डरमळला ग उदानी परमळला.
गौरूबाईचा वौसा फुलानी डरमळला ग उदानी परमळला.
गौरूबाईचा वंसा फुलानी डरमळला ग उदानी परमळला.
गौरूबाईचा वौसा.
हाय, Jayashri Patil vlogमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करत आहे. तर आज आहे गौरी पूजन आणि मम्मी गेली कामावरती आत्ताच. मी पण आता आंघोळ वगैरे करून तयार झाली आहे थोडीफार. तयार म्हणजे असंच कॅज्युअली तयार झाली आहे. आणि आता करा सगळी आवरायचं आहे, कारण की आज वंसे पूजायचं आहे. तर त्यासाठी मला आज पुरणपोळीची सगळी तयारी करून ठेवायची आहे. आळूवड्या तयार करून ठेवायच्या, जेणेकरून नंतर रात्री फक्त फ्राय करता येतील. आणि भाजी बनवायची. आणि एक म्हणजे सर्वात इम्पॉर्टंट काम ते म्हणजे माझ्या फ्रेंडच्या घरी बाप्पाच्या दर्शनासाठी जायचं आहे. तर ते सगळं आज <clears throat> करायचं आहे. आणि ते आज व्हिडिओ हाच असणार आहे की तुम्हाला सगळं ते आम्ही दाखवू वंशाचं वगैरे. आणि आजचा ब्लॉग अजून एका कारणासाठी इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की आम्ही आज गौरीची खेळ खेळणार आहोत रात्री सगळ्या लेडीज वगैरे, मुली वगैरे मिळून. तर ते तुम तुम्हाला मी सगळं शेअर करेन आज. तर चला आता तयारीला लागूया. पहिला मी हे पुरणासाठी <clears throat> डाळ शिजायला घालते, जेणेकरून ते शिजेल तोपर्यंत आम्ही बाकीची भांडी वगैरे जे नाश्त्याचे आहेत ती आवरून घे.
माझी भांडी वगैरे सगळे झालेले, डाळ पण लावलेली आहे. तर डाळीला शिट्ट्या होतील तेव्हा मी काढून त्याचं पुरण वगैरे करून घेईन. आणि ऋतुजाने लादी पण पुसून घेतली आहे तोपर्यंत. आणि आता फक्त कपडे सुकत घालायची बाकी जी की मशीनमध्ये होत आहेत. मग ती झाली की मग थोडीफार कामं आमची होतील. मग जे काय राहते ते फक्त जेवणाचं राहील, ते काय मी बघून घेईन. चला ये इथं कपडे काढ मशीनमधले आणि ती सुकत घाल.
होऊ दे ना मशीन बाकी आहे थोडी.
झाल्यावरती कर. तर इथं माझ्या आळूवड्या झालेल्या आहेत, मी स्टीमसाठी ठेवले तिथे. इथं डाळ पण तयार झाली आहे. आता फक्त ही खोलून बघूया आणि त्याच्यामध्ये गूळ वगैरे घालून पुरण तयार करून घेऊया. तर आपल्या आळूवड्या झालेल्या आहेत चांगल्या उकडून. आणि आता मी इथं हे पुरण आळवून घेते. त्याच्यामध्ये मी गूळ आणि ह्याची वेलचीची पावडर टाकून घेतली आणि इथं येळवणी काढून घेतली. आमच्या इथे याला येळवणी बोलतात. जे शिजलेले जे पाणी असतं ना ते, त्याची आम्ही आमटी करतो मसाला घालून. आणि इथं आता पुरण होत आहे. हे झाले की मग ह्याला वाटून घेईन मी. तर इथं मी तेल गरम करत ठेवले भाजीच्या फोडणीसाठी. आणि इथं मी बीन्स फ्राय करून घेते, कारण की असंच टाकत नाही. जेव्हा आपण फ्राय करून टाकतो तेव्हा त्याच्यामध्ये जरा जास्त चव येते, म्हणजे छान लागतं खायला. त्याच्यामध्ये मोहरी आणि थोडंसं जिरं आणि कांदा टाकून घेऊ. आणि चांगलं परतून घेऊ कांद्याला. त्याच्यात थोडासा हिंग टाकू, थोडा हिंग आणि टोमॅटो. थोडंसं पाणी टाकलं कारण की मला तो टोमॅटो पूर्ण बारीक करून घ्यायचा याच्यामध्ये, म्हणजे मेल्ट करून घ्यायचं त्यासाठी. त्याच्यामध्ये आता मी दोडका टाकते. आता एक एक करून अशा आपण सगळ्या भाज्या टाकू. मी ह्या दोन भाज्या आधी टाकल्या कारण की या चांगल्या तेलात भाजल्यावरती छान टेस्ट आहे त्याची. आणि बीन्स तर आपण ऑलरेडी इथे थोडेफार फ्राय करून घेतले असे थोडे थोडे डाग पडेपर्यंत. आणि बटाटा इथं आपण नंतर टाकू कारण की बटाटा लगेच शिजतो त्यामुळे. तर आता ह्याच्यामध्ये बटाटे टाकून घेऊ, ते चांगलं फ्राय झालेलं आहे. याच्यात थोडा काळपट कलर येतो या जे वरण्याचे दाणे आहेत त्याच्यामुळे, पण खूप टेस्टी लागतात ते खायला. आता हे चांगला बटाटा वगैरे याच्यात भाजलाय, तर आपण जे बीन्स भाजून घेतले होते ते मी टाकणार याच्यात.
त्याला चांगलं तेलामध्ये थोडंफार भाजून घ्यायचं, फ्राय करायचं. त्याच्यामध्ये थोडी हळद घालून घेऊया आणि अंदाजपंचे मीठ चवीनुसार. आणि आता तिखट घालून घेऊयात, जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, फक्त वाफवण्यापुरतं, जास्त पण नाही. आणि मिक्स करून याच्यावरती झाकण देऊन आपण शिजवून घेऊया. इथं आपली भाजी तयार आहे, याच्यामध्ये आळूवड्या तयार आहेत. आणि आमचं काले भांडं फुटलं, काल नैवेद्य दाखवताना फुटलं ना काय.
काय माहिती ते घंटी कोणी आपटली घंटी त्याच्यावरती का काय माहिती.
आणि याच्यामध्ये मी पुरण करून ठेवलेलं होतं, भात पण तयार आहे आणि पीठ पण मळलंय. आता मम्मी फक्त पुरणपोळ्या लाटून घेईल, बाकी सगळं झालेलं आहे. आणि इथं आमटी पण झालेली आहे, हे आपली आमटी झालेली आहे. अशा तऱ्हेने माझं काम संपलेलं आहे. आता ती करेल.
आता मम्मी पोळ्या बनवते.
कुठं आवाज येते काय? कसले भारी फुगले
प्राचीने लास्टची पोळी बनवली आणि मी तर आता सगळ्या बनवल्या, बनवून झाल्या.
आणि मस्त फुगली आहे, किती छान फुगले बघ.
हम्म.
हा
कदम काका बोलले साडेआठ साडेआठ पावणे नऊला या.
हो छान फुगले ना.
मस्त फुगली.
तर याचा अर्थ असा आहे की मी पण पोळ्या करू शकते. मी फक्त लाटत नव्हते आता, मला सगळी तयारी करायची, पण यापुढे मी करत जाईल.
हां, करू शकतेस. हां.
मी म्हणून ती घरीच हे करते ना, पितळेची आहे माझी मूर्ती मंदिरात.
हा
तेव्हा नाही मूर्ती पाहिजे गणपतीची, अशा ठिकाणी करा.
हा
मग म्हटलं आता आहे इथं तर
आणि बरं आहे ना आपल्या देवाला ते.
ते कसं ह्याच्या पानातच करता ना, केळीच्या ह्याच्या काकडीच्या पानातच ना?
हा काकडीच्या पाण्यात पुजतात, नाहीतरी त्या ह्याच्या पण ह्याच्यामध्ये पुजतात.
हा ते करीन.
हळदी, हळदीच्या
हा
हा, नाही तर करिंदाची पण घेतात आता.
हळदीचे पण.
घेतात पानं.
कसली
करिंदे करिंदे
ते आमच्या आमोलीन पण आणलं नाही, आमोलीच्या नवऱ्याने करिंदीची विकायला असतात पानं.
हळदीचीच?
नाही, करिंदीचे माहिती
हा हळदीची नाही, करिंद माहिती ना, छोटे करिंद असतात, काळा
हा हा
काळ्यासारखं असतं ते
करिंद फुल
हा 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 त्याचे पण असतात काय?
टिपके टिपकेवाले, त्याचे त्याचे पण दादरला त्याचे आलेत का तवशीची पानं एवढी भेटत नाही.
पण भेटत नाही ना.
हा हा मग ते मी काल आणली होती ती दुस- छोटी छोटी एकदमच एकदमच छोटी, म्हणजे त्याच्यावरती सगळं
काय ते काय हा, हे बरोबर आहे,
ना छोटीच हो.
बसायला पण पाहिजे ना.
हे बरोबर आहे.
पण परत आणायला सांगितलं.
आमोली हो, त्या आमोली नशीब. नंतर त्यांना किती जण आली ना, सगळी परत गेली. म्हटलं बरं झालं घेतली होती मी दुपारी, सकाळीच घेतली ती.
हो नाही नाही ते बघायलाच लागतं ना सगळं.
हा
येताना आणली होती पण परत म्हटलं राहू दे म्हटलं.
कारण
मग ऋतुजाला म्हटलं परत जा, ह्याचा मान जास्त
कारण का ह्याचाच मान असतं ना जास्त.
तवशाचाच मान असतो.
असतो आज. उद्या कोण विचारणार नाही, पण आज
ना मग करा.
आज मग
मेन सगळं आज ते.
आज नाही.
वडे पण ती ठेवली
काकडी तुम्ही ठेवले ना, असेच आम्ही काकडी
हा
ते त्याला तवसा बोलतो आम्ही,
काकडी ठेवतो.
होय काय
काकडी नाही बोलत. तवसा जरा मोठा असतो आणि काकडी लहान असते.
हा मग
होय
तर
काकडीचेच पानं काकडीच ठेवायची, काकडीचे वडे पण काकडीचेच.
हो.
आणि असे
वडे आमच्या नाही, आमच्या इथं आळूवडी चालते अशी.
हा
असं काय हा.
हा प्राचीन गेली कामावरती गेली होती, दोन तीन दिवस सुट्टी होती तर कसं काय मागला परत म्हणून म्हटलं राहू दे.
हो
वडे बनवायला लागतात, परत ती भाजी मिक्स.
सगळी
मिक्स भाजी. हा
हा, सर्व मिक्स म्हणजे ते
भाजी असते.
ते आमच्यात मेन काळे दिवे म्हणतात.
बनवलेली नाही आमच्याकडे, अशी कापून ठेवायची कच्ची
हा
कापून ठेवायचे
भाजी.
हा हा काय काय असतं आमच्यात नाही, आमच्यात सगळं बनवलेलं असतं हे.
हा हा हा
असं आहे का?
हा काय कायच्या इकडे साताऱ्यांच्याकडे वेगळं वेगळं.
आणि फळं फळं काहीतरी गोड ठेवायचं.
हा
पा म्हणजे पाच फळं एका सुपात.
नारळ हे बघा असं भरलेलं आहे सूप.
हो तो काय ह्याचा दाखवा कसं आहे.
द्यायचं होतं ना आम्हाला,
हा, हे बघा असं असं
हा
सूप भरून टाका केळीचं पान
भरायला लागतं. ही पाच फळं झाली, ही अशी पानं आणि
आणि काहीतरी
हम्म.
गोड एक नारळ.
गोड आहे.
म्हणजे आता हा घरात ववसा ते आम्हाला हा, मग आम्ही तिला आता पहिला वसा आहे ना, मग साडी आणि काय वस्तू असं
असं असतं काय? हो काय? हा हम्म. हा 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 मग काय दिलं तुम्ही?
आता आज बनवले, अंगठी बनवलेली आहे.
अजून
हा, मग दोघांना सेम दिले.
हा हा द्यायचं असतं नाही का असं
दोघींना सेम द्यायचं.
आता आपल्याला पण हौस आहे का?
द्यायचं आपल्या मुलीसाठी द्यायचं, ते काय हे नाही
आणि आता काय समजा हाय आपल्याकडे, काही लोकांकडे नसतात तर काही नसत आहे, पण हाय तर आपण शेवटी आपण कोणाला देण्यापेक्षा मग आपल्या मुलींसाठी जावायला मग आता काही कपडे म्हणा ते आपण देऊ शकतो असं.
नसतं हा आहे तर द्यायचं. होय होय हा देतात ना दिवाळीत देतात सगळं असं.
करा तुम्ही पूजा.
हे करा.
पाणी दे त्यांना ते.
जेवण वगैरे झालं तुमचं?
हो, जेवण झालंय,
जेवण झा बनवून झालंय,
जेवायचं
जेवायचं बाकी.
फक्त ते पोळ्या बनवायच्या आहेत, ते बनवते.
हे आमच्याकडे आज हे करत नाही, पूर्ण झाकून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी हे करायचं
हा. हा होय.
ते नवऱ्यानं बघायचं नाही बोलतात ते.
गणपती बरोबर. आणि नवऱ्यांना बघायचं रात्री.
ते उद्या हा रात्री उद्या.
हा, आता नैवेद्य दाखवला जाता मग त्यांनी बघायचंच नाही तिकडे.
हा मग नाही बघायचं.
हे तुम्ही आता उद्या सकाळी थोडंसं खाईन आणि ते भरून परत घ्यायचं.
हा हा. हा बरोबर.
आता हे आमच्याकडे पण म्हणजे असं त्या नवऱ्याचंच असतं मेन वौसा.
हा, नवऱ्याचंच.
हो वळवी साहेब या.
हा. आज सर्व लेट आले सर्व. हे निघाले तिकडून
हा हा ते जेवणार नाही पण जरा सांगून देते फोन करून.
काय जेवण येतात बघा. अरे त्यांचा बड्डे मला पण माहिती नाही बा.
त्या दिवशी आलं तेव्हा दिवशी सांगून गेलं.
हा मग बोलले पण नाही. त्यांनी ना फोटो ठेवला होता ते ह्यानी कदमाने, पण नक्की ते बोललो बड्डे आहे का देवाला ठाऊक.
हो
ते म्हणतील कोण मी करतो ते लगेच. हो.
नारळ वाढून घे.
आपण निवद हे कर ना, ओपन करून केलं आहे.
केलाय की हेच आहे गणपतीचा. गणपतीचा वेगळा दाखवा आणि ह्याचा वेगळा हे करा.
दोन आहे.
नैवेद्य दाखवा त्यांना.
हम्म. ठीक आहे ना.
मग दोन्ही झाकून ठेवायचे.
नाही नाही, तो आत्ता खायला घ्यायचा नैवेद्य दाखवा, सूपच
हा सुपच ना, सुपच दाखवून ठेवायचं ना.
मला नारळ फोडाय, पाणी ते घेतो त्यांना.
फक्त.
नारळ फोडताय फोडताय तर हे दे.
हो, हम्म, वाढवतात नारळ आज
नाही म्हणजे आम्ही उद्या हा हे बघा असं हे असे सर्वांचे आहेत ना, मग उद्या त्यांना एक एक वाटी आपण ते सर्वांनी मान.
वाढवत आहे. चालतंय की, त्याचं काही हे नाही. असं दगड वगैरे काही घेतात पण असा वाढवायचा नारळ आहे.
हा असं आहे का
हां हां, आता आम्ही तरी बघत आलोय पहिल्यापासून, लहान लहानपणापासून तेच.
आमच्याकडे? थांबा, हे पहिला हे होते देवाचं होते थोडासा साईज बघा देवाकडे.
हा.
हा सांगतो सांगतो तुम्हाला. तुम्ही तयारी आहे ना? मग जेवा ना तेवढं.
जेवतो जेव्हा अजून कोण नाही आलंय.
किती तुम्हाला जेवायला लागते?
जेवण करूनच आरती करून मग खेळून थोडंसं आपलं.
हो तर थोडं जरा जागरण करायचं आहे आपल्याला.
हो, थोडंसं तर
पण आरतीला येतात ना आता, आरती आधी आरती करते म्हणजे जेवून या.
आणि इकडे वौशे
तर मी विचार
आताच आरती करायची.
भरून घेतलेत मी.
या पोरीने आवरलं नाही
गणपती गौरीचे पाच आणि आपले स्वतःचे पाच असे भरायचे असतात
मग ते डायरेक्ट रेडीमेड आहे ना,
हो, तुम्ही पण घ्या ना जेवण.
तिकडे. आमच्या इकडे पद्धत आहे अशी.
मग चालेल तसं,
आणि या
मग मी तुम्हाला
मग बरोबर आहे.
गणपतीला पण नैवेद्य मी भरून घेतलेला आहे
त्यांना बोलत होती जेवल्याच्या नंतर चालू आरती करूया,
मग ती बरोबर. हा
गणपतीसाठी
हां,
कारण
मग भाऊ
दाखवायला.
का आज उशिरा मग
तिकडे जायचं आहे
या
सगळी
तिकडे
हा मग
आरती करून असतील पण.
राम अपार्टमेंटमध्ये.
सर्वजणच येतील आपल्याकडे, सर्व
आणि तर इकडे माझं
आणि
भेटतील बरोबर.
सगळं आवरायची घाईगडबड
पण असून पण असं होतं.
आणि झालं ना आता आजच्या दिवस,
होती, कारण मी कामावरून
हा
उद्यापासून उद्या.
आल्यानंतर पुरणपोळी वगैरे बनवले आणि त्याच्यानंतर मग इकडं आवरून वगैरे तयार साडी वगैरे घालून घेतली मी.
मग चालेल चालेल, उशीर होईल. हा तुम्ही आहात ना उद्या घरी? बस.
आणि इकडे गणपतीची मूर्ती मी अभिषेक वगैरे करून गणपती आलेल्या दिवशीच मी बसवलेली आहे.
जेवण खाणं पिणं झालंय आणि आम्ही चाललोय आता आरतीसाठी आणि गौरीचे खेळ खेळण्यासाठी.
ते काही व्हिडिओ मी केला नाही.
मी तयार झाले, मी साडी घातली आणि एकदम सिम्पल तयार झाले.
आणि नैवेद्य वगैरे भरून नैवेद्य दाखवलं घरी मंदिरामध्ये आपल्या देवांना सगळ्या.
मी काहीच मेकअप वगैरे नाही केलाय. फक्त मम्मीने मगाशी हळदी कुंकू लावला होता म्हणून मी तोंड पण नाही धुतलंय.
आणि त्याच्यानंतर मग आम्हाला तिकडे वौसे पूजायला, आणि वौसा हा गणपतीच्या पुढ्यामध्येच ठेवून पूजा करायची असते त्याची, म्हणून नैवेद्य वगैरे दाखवून तिकडेच ठेवून द्यायचा होता तो, म्हणून आम्ही तिकडे गेलो होतो.
फक्त लिपस्टिक लावले थोडीशी आणि मी तयार. आता पूजाची पण इथे तयारी सुरू आहे. एवढंच दाखवलं. तर चला.
तर आता पूजा वगैरे करून आम्ही आलो आणि आल्यानंतर घरी जेवण वगैरे झालं. तर आता आरतीला जायचं आहे. आरती करून मग नंतर आम्ही खेळणार आहे थोडंसं. तर त्या त्याच्यासाठी आता जाणार आहे तिकडे. पोरी गेलेले आहेत आरती वगैरे करायसाठी आणि मी पण चालली आता. आम्ही सगळेच जाणार आहे आणि बघू बघू आता आमच्याकडे खेळ वगैरे कसे खेळतात. तर खेळायचं आहे थोडंसं. तर चला बघूया काय काय खेळतात पोरी.
ये. हा, नो नो जा मम्माकडे.
ताट करीत्या चौरंगी बाया,
ताट करीत्या चौरंगी बाया,
ताट करीत्या चौरंगी बाया,
गौरी तुझं ढाळ कस गवारी,
गौरी तुझं ढाळ कसं गवारी,
गौरी तुझं ढाळ कस गवारी.
गौरी तुझं ढाळ कसं गवारी.
उठूट माळी दादा बैल झोपराटाला,
उठूट माळी दादा बैल झुबराटाला,
उठूट माळी दादा बैल झोपराटाला.
उठूट माळी दादा बैल झुबराटाला.
बैल झोप राटाला गा पाणी जाऊ दे पाटाला गा पाणी जाऊ दे पाटाला. बैल झोप राटाला गा पाणी जाऊ दे पाटाला गा पाणी जाऊ दे पाटाला. पाणी जाऊ दे पाटाला गा वाळकीच्या देठाला गा वाळकीच्या देठाला. पाणी जाऊ दे पाटाला गा वाळकीच्या देठाला गा वाळकीच्या देठाला. एवढी वाळकी कशाला गा गौरूबाईच्या वंशाला गा गौरूबाईच्या वंशाला. गौरूबाईचा वंशा फुलानी डरमळला ग उदानी परमळला. गौरूबाईचा वंशा फुलानी डरमळला ग उदानी परमळला. कुटुमाळी दादा बैल झोप राटाला. कुटुमाळी दादा बैल झोप राटाला. बैल झोप राटाला गा पाणी जाऊ दे पाटाला गा पाणी जाऊ दे पाटाला. पाणी जाऊ दे पाटाला गा सुपारीच्या देठाला गा सुपारीच्या देठाला. एवढ्या सुपाऱ्या कशाला ग गौरूबाईच्या वंशाला ग गौरूबाईच्या वंशाला. एवढ्या सुपाऱ्या कशाला ग गौरूबाईच्या वंशाला ग गौरूबाईच्या वंशाला. गौरूबाईचा वंशा फुलानी डरमळला ग उदानी परमळला. गौरूबाईचा वंशा फुलानी डरमळला ग उदानी परमळला. कुटुमाळी दादा बैल झोप राटाला. कुटुमाळी दादा बैल झोप राटाला. बैल झोप राटाला गा पाणी जाऊ दे पाटाला गा पाणी जाऊ दे पाटाला. बैल झोप राटाला गा पाणी जाऊ दे पाटाला गा पाणी जाऊ दे पाटाला.
ग पाणी जाऊ दे पाटाला,
पाणी जाऊ दे पाटाला ग केळीच्या देठाला ग केळीच्या देठाला.
पाणी जाऊ दे पाटाला ग केळीच्या देठाला ग केळीच्या देठाला. सूर्य चमकती
तिच्या ग चुड्यावरी सूर्य चमकती.
तिच्या ग चुड्यावरी सूर्य चमकती.
चमक चमक साडीवर हिरवा रंग भाडीवर राजग तळ्यावरी गवर धुन धुईती.
राजगतळ्यावरी गवर धुन धुईती,
राजग तळ्यावरी गवर धुन धुईती.
राजगतळ्यावरी गवर धुन धुईती.
फुलाची गवर माडीवर ग माडीवर.
फुलाची गवर माळीवर ग माळीवर.
सांगून निघाली पाण्याला ग पाण्याला.
सांगून निघाली पाण्याला ग पाण्याला.
राजग तळ्यावरी गवर धुन धुईती.
राजगतळ्यावरी गवर धुन धुईती.
तिच्या ग डोरल्यावरी सूर्य चमकती.
तिच्या डोल्यावरी सुंदर झाला आज आनंदी आनंद झाला.
गणपतीच्या सणाला बाबा आले न्यायला, सासऱ्याने नकार दिला. माझा माघारी परत गेला, माझा माघारी परत गेला.
गणपतीच्या सणाला बाबा आले न्यायाला, सासऱ्याने नकार दिला. माझा माघारी परत गेला, माझा माघारी परत गेला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
गणपतीच्या सणाला आई आली न्यायला, सासूने नकार दिला. माझा माघारी परत गेला, माझा माघारी परत गेला.
नाही जमणार.
आता दोघींनी बोलायचं असते ते.
एवढं काय पाट काय मला मला नाही माहिती, मला तू सांग, मी बोलते.
पाट तू काय मी बोल, तू बोल फक्त एवढं काय, मी बोलणार पाट, पाटावर काय बोलायचं तू?
हा गणपती.
गणपतीच्या कानात तू बोलायचं, मी बोलणार फुगड्या आणि तुझ्या आणि माझ्या निसत फुगड्या.
हा बरोबर बरोबर.
एव- एवढं काय पाटावर काय गणपतीच्या कानात काय
पाट, गणपती, फुगड्या, तुझ्या आणि माझ्या निसत फुगड्या.
कोण?
हा, आता कोण?
आली.